वेळेचा अभाव आणि कार्यकर्त्यांची लगबग लक्षात घेता पेरणीचे दिवस आहे, त्यामुळे जास्त वेळ न घालवता आदरणीय व्यासपीठावर विराजमान सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, कोटीची गोष्ट भाजपवाले शेवटपर्यंत, शेवटच्या राऊंड पर्यंत जिथं सांगत होते की ही गोष्ट शक्य होत नाही, ते अशक्य शक्य ज्यांनी करून दाखवलं अशा सगळ्या तमाम कार्यकर्त्यांना माझा मानाचा मुजरा. आज आपण म्हणतो कल्याण काळे साहेब निवडून आले, जसे कल्याण काळे साहेब निवडून आले तसा भाजपवाल्यांनी गावगाव करायला सुरुवात केली की तालुक्याचा उमेदवार हरवला. आज मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये, केंद्राच्या शपथविधीमध्ये जालना जिल्ह्याला कॅबिनेट मंत्रीपद भेटलं असतं, जिल्ह्याचं काय नुकसान झालं हे आपल्याला येणाऱ्या काळात कळेल, अशी ओरड भाजपच्या कार्यकर्त्यांनी करायला सुरुवात केली. मी एकच सांगतो, तुम्ही चकवा असाल पण त्याला कसा कटशा द्यायचा हे कल्याण काळे साहेबाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही मोठे नेते होता, मोठे नेते तुम्ही तुमच्या बळावर नव्हता, या गोर गरीब दीन दलित जनतेच्या शेतकऱ्याच्या जोरावर तुम्ही मोठे नेते झाला होता, केंद्रामध्ये मंत्री झाला होता. तुम्हाला दोन दोन टर्म आमदारकी दिली, दोन दोन टर्म खासदारकी दिली, ही गोर गरीब मायबाप जनतेने दिली, यांच्या जीवावर तुम्ही मोठे झाला. केंद्रात तुम्ही मोठे व्हा, जरूर व्हा, पण कशासाठी? तुमच्या घरातल्या भांडणाचा उपयोग करून तुम्हाला जेलमध्ये टाकण्यासाठी तुम्हाला मोठं व्हायचंय का? तुमच्या पदाचा वापर करून खोट्या नाट्या केसेस कार्यकर्त्यांवर टाकण्यासाठी तुम्हाला मोठं व्हायचंय का? या पदाचा वापर करून गोरगरीब जनतेला जेलमध्ये टाकण्याचं काम, गोरगरीब जनतेवर अत्याचार करण्याचं काम, अरे तुमच्या हक्काचं पाणी पळवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या भाजपच्या माजी खासदारानं केलेलं आहे. नको आम्हाला असा नेता की जो मोठा झाल्यानं गोरगरीब जनतेचं जगणं हैराण होणार आहे. आम्हाला नेता असा पाहिजे की तो सर्वसामान्यातला खासदार आहे आणि चालता बोलता जर कोणालाही भेटू शकतो तर ते फक्त डॉक्टर कल्याण काळे साहेब आहे. कल्याण काळे साहेब, तुमच्या कामाचा प्रभाव तर अजून पाहायचाच बाकी आहे, पण तुमच्या नावाचाच प्रभाव इतका पडला की कालपर्यंत जे अधिकारी आम्हाला उभे करत नव्हते, आम्ही तुमच्या माध्यमातून, तुमच्या आदेशावरून, राजा भाऊच्या अण्णाच्या आदेशावरून जनतेचा दरबार, शेतकऱ्यांचा दरबार घेतला आणि स्वतःहून जनतेच्या समस्या सोडवायला कामाची सुरुवात सुद्धा काळे साहेब या ठिकाणी झालेली आहे. तुम्हाला सांगताना अत्यंत आनंद होतो की जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता खंबीर आहे आणि कल्याण काळे साहेबांपर्यंत छोट्या मोठ्या गोष्टीसाठी जाण्याची गरज नाही, कारण कल्याण काळे साहेबांना स्वतःच सांगितलं होतं की जनताच या ठिकाणी खासदार आहे आणि त्यामुळे आम्ही जनतेला नारा दिला की जनतेचा खासदार आणि जनताच खासदार ही या मतदारसंघामध्ये झालेली आहे.
भाजपवाल्यांना पुन्हा ओरड लावली की मराठा ओबीसी वाद आपल्याकडे पेटवला. जातीवाद करण्यापेक्षा मोठं काम भाजपवाल्यांना दुसरं येत नाही. स्वतःचा विजय असला की काही चालतं, कोणाच्याही गळ्यात गळे घालून फिरता आणि एकदा निवडणूक झाली, गरज संपली की सिल्लोडचा पाकिस्तान काय होतो. आणि ओबीसी, फडणवीस साहेबाचं एक वक्तव्य होतं काळेसाहेब की ओबीसीची ओबीसीचा डीएनए भाजपामध्ये, डीएनए ओबीसीचा भाजपामध्ये, आणि जवखेड्यामध्ये जे कुंभार कुटुंब होतं तर ते ओबीसी होतं का नव्हतं? ओबीसी लोकांचे घर तोडायचे काम जर कोणा केलं असेल तर या भाजपच्या नेते मंडळीनं केलंय आणि त्यांचा आवाज जर बनायचं काम कोणा केलं असेल तर ते फक्त आणि फक्त कल्याण काळे साहेबांनी करून दाखवलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही जातीभेद न करता कल्याण काळे साहेबांनी ओबीसीलाही न्याय दिला, जरांगे पाटलालाही सर्व सर्वप्रथम समर्थन दिलं आणि मुस्लिम समाजाच्या संदर्भामध्ये सुद्धा आवाज उचलायचं काम जर कोणा केलं असेल तर ते फक्त कल्याण काळे साहेबांनी केलेलं आहे. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे साहेब, कार्यकर्ते कामाला लागलेले, कार्यकर्ते एक दिलानं आपल्यासाठी काम केलं होतं, पण आजही प्रशासनावरती कार्यकर्तेपणाची भुरळ आलेली आहे. आमच्याकडे प्रशासनाचे अधिकारी फक्त अधिकारी नव्हते, तर ते कंसामध्ये भाजपचे कार्यकर्ते सुद्धा होते. होते का नव्हते? भाजपचे कार्यकर्ते असलेले पोलीस प्रशासनाचे आणि महसूल प्रशासनाचे काही अधिकारी आजही त्यांची जागा सोडायला तयार नाही. काळे साहेब काल शांततापूर्वक मार्गाने मराठा समाजानं आंदोलन केलं, त्यांच्यावरती अतिशय तत्काळ स्वरूपात गुन्हे दाखल करण्याचं काम पोलीस प्रशासनानं केलेलं आहे. मी सांगू इच्छितो साहेब, इतकं मोठं स्त्री भ्रूण हत्येचं रॅकेट या ठिकाणी सापडलं, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. जोर जोरात अवैध धंदे दिवसा ढवळे वाळू चालू आहे, त्याच्यावरती यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. पण मराठा समाजानं आरक्षणासाठी मुद्दा उपस्थित केला, धनगर समाजानं आरक्षणासाठी मुद्दा उपस्थित केला, मुस्लिम समाजानं आरक्षणासाठी मुद्दा उपस्थित केला की तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल होता. या पोलीस प्रशासनाला जागेवर आणायचं काम काळेसाहेब आपल्याला या माध्यमातून येणाऱ्या आठवड्यामध्ये काहीतरी निकाल आपल्याला यांचा लावावा लागणार आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपल्याला न्याय द्यावा लागणार आहे. निकोप स्पर्धा काय असते याचं मूर्ती मूर्तिमंत उदाहरण काळेसाहेब आपल्याला या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. जे कालपर्यंत आपण एकमेकाचं जमत नव्हतं, उणे दुने मोठा परिवार म्हणल्यावर आपल्यामध्ये असतात, पण एक दिलानं एक मतानं काळेसाहेब सगळेजण आपल्यासाठी भेटले आणि विधानसभेमध्ये सुद्धा आपण दिलेला आदेश प्रमाण असेल आणि महाविकास आघाडी जो आदेश देईल त्याप्रमाणे आपण एक दिलानं काम करणार आहोत अशी ग्वाही मी आपल्याला देतो. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.